अति मोठा आता मला मिळाला. भरत, कसं सांगू मी तुम्हाला माझं प्रेम तुमच्यावरती किती आहे ते?
का असणार नाही मासाहेब? एक आईचं मुलावरती प्रेम असणं साहजिक आहे, मग तुमचं आमच्यावरती का प्रेम असणार नाही?
म्हणजे तुम्हाला सुद्धा पसंत पडलं?
हो, माय लेकराचं प्रेम म्हणल्यानंतर या भूतलावरती सगळ्यात पवित्र प्रेम ते माय लेकराचं असतं.
नाही.
मग कोणतं प्रेम?
माय लेकराचं प्रेम नाही.
बनी भावंडाचं प्रेम असेल?
नाही.
मग मासाहेब या भूतालावरती असं राहिलं प्रेम कोणतं ते तुम्हाला आम्हाला कळू द्या.
बरं, तुम्हाला एवढं समजत नाही का हो? माझं कोणतं प्रेम आहे?
कोणतं?
जसे नवरा बायकोचं प्रेम.
मासाहेब काय बोललात आपण हे? अहो, ज्या मुखातून अमृत ओकायचं सोडून आज त्याच मुखातून विष ओकला तुम्ही. काय बोललात आपण हे?
काय बोलली साई? स्वतःच विचारा. काय बोलली साई? स्वतःच विचारा. कसं दुनियेत पडायला
मासाहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, डोक्यात चाललेले वाईट विचाराचं थैमान थांबवा आणि असणारं पवित्र माय लेकराचं नातं हे शेवटपर्यंत असंच राहू द्या. आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली, त्या संधीत आम्हाला सोनं करून घेऊ द्या.
नाही. बरं, तुम्हाला कसं सांगू मी तुम्हाला माझं प्रेम तुमच्यावरती किती आहे? अहो, त्या थेरडावर माझं मुळीच प्रेम नाही.
मासाहेब
सगळं प्रेम तुमच्यावरती आहे.
काय बोलता आपण हे? अहो कसाही असू द्या, तुमचा साता जन्माचा सोबती आहे, त्या परमेश्वराच्या साक्षीने अग्निभोवती प्रदक्षिणा मारून साता जन्माचा हा सोबती मिळावा म्हणून त्या देवाला केलेली प्रार्थना आठवा. मासाहेब, ज्या बाईच्या कपाळाला कुंकू आहे, ज्या बाईला या समाजामध्ये मान आहे, आणि ज्या बाईच्या कपाळाला कुंकू नाही त्या बाईला या समाजामध्ये मान नाही. या समाजाच्या समाज कंटकाचा त्या बाईकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होत असतो. अरे कसाही असू द्या, दारात बसून जरी राहिला तर त्याला किंमत आहे. म्हणून माझी विनंती आहे, आमच्यावर जी प्रेम करताय तेच आमच्या बाबासाहेबांच्या वरती करा, त्यांचंही आयुष्य वाढेल आणि या समाजामध्ये मान मर्यादा तुमचीही प्रतिष्ठा वाढेल.
बरे, मी तुम्हाला किती समजून सांगते आहे. तुम्ही म्हणत आहात मी महाराजासनी भेट नाही, मी कुणाला देखील भिणार नाही, मी जगाला भेणार नाही. जे माझ्या मनाला वाटेल तेच मी करणार, माझ्या नजरेला जसेल तेच मी करणार. भरत, खरंच माझं प्रेम तुमच्यावर. ज्याने काही म्हणू मज नाही भीती, जन काही म्हणू मज नाही भीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
भरत, किती माझं प्रेम आहे. तुम्ही नसलात तर आम्हाला अजिबात करमत नाही. अहो, मी तुमच्यासाठी वेडी झाली आहे. गुलाबाच्या भोवतणी कसा भोंगा घिरट्या घालत आहे, तसं मी तुमच्या भोवतणी घिरट्या घालत आहे. वसंत बरीसी फुलली उपवरा, भ्रमण गुंफुणी फुला फुलातून. बोला. वसंत बरीसी फुलली उपवरा, भ्रमण गुंफुणी फुला फुलातून. सुगंध वाही रती मनातून, सुगंध वाही रती मनातून. तू हवस मजला सांगू किती, तू हवस मजला सांगू किती, करीनार तुझ्यावर मी प्रीती, करीनार तुझ्यावर मी प्रीती, करीनार तुझ्यावर मी प्रीती.
करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
भरत, बरोबर आहे.
तुम्ही स्वतःला कमी लेखता, पण स्वतःला कमी लेखू नका. तुमची जागा माझ्या हृदयामध्ये आहे. जग तुम्हाला काय जर म्हटलं तर मी तुम्हाला नाही काय म्हणणार. तुम्ही माझं आहात. असो गरिबी वा श्रीमंती, कुशल राहीन तुझ्या संगती. असो गरिबी वा श्रीमंती, कुशल राहीन तुझ्या संगती. सघन सीता जपीन प्रीती, सघन सीता जपीन प्रीती. तू हवस मजला सांगू किती, तू हवस मजला सांगू किती, करीनार तुझ्यावर मी प्रीती, करीनार तुझ्यावर मी प्रीती, करीनार तुझ्यावर मी प्रीती.
करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
जन काही मनोमज नाही भीती, जन काही मनोमज नाही भीती, करीनार तुझ्या मी प्रीती, करीनार तुझ्यावर मी प्रीती, करीनार तुझ्यावर मी प्रीती.
महासाहेब, माझी आपणास विनंती आहे, माणसानं प्रेम प्रेमानं जिंकायचं असतं, जबरदस्तीनं नाही. आणि जरी त्याला तुम्ही जबरदस्तीने मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रेम म्हणता येत नाही, तर त्याला या शरीराची भूक भागवण्यासाठी केलेला वासनाकांड म्हणतात. आणि तो वासनाकांड माझ्या हातून कदापि घडणार नाही.
बस करा, बस करा.
काम
माझ्या
रसावळ रामाला आजी चला दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
मुला संग प्रेम लागल मूर्ख
माझ्या रामाला राम दाजी चला दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
बरे, मला मूर्ख म्हणता. बरं, तुम्ही काही म्हणा हो, मला किती जर बोलले ना तर त्या गोष्टीचं मला काही वाटत नाही. कारण का मी तुमच्या प्रेमात वेडी झाले आहे. तुम्ही जरा जर आमच्या नजरेसमोर नाही तर आम्ही खुळासारखं होतोय, आम्ही पागल होतोय, आम्हाला काय सुचत नाही. बरं, कसं सांगू मी तुम्हाला?
मासाहेब, मी हात जोडून शेवटची विनंती करतोय, हे डोक्यातलं वाईट विचाराचं थैमान बाजूला ठेवा आणि असणाऱ्या माय लेकराच्या पवित्र नात्याला कलंक लागेल असं वागू नका, कारण तुमच्या एकटीच्या चुकीच्या वागणीमुळं प्रत्येक स्त्री जातीला कलंक आहे. तेव्हा माझे हात जोडून विनंती आहे, या असणाऱ्या पवित्र नात्याला कलंक न लावता आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची मला संधी मिळते, या संधीचं मला सोनं करू द्या आणि तुमच्या पायाचा दास म्हणून मला राहू द्या, एवढीच माझी विनंती आहे.
म्हणजे आम्ही एवढ्या विनंत्या करतोय, किती प्रयत्न करतोय तुम्ही माझं होण्यासाठी, तुम्ही माझं ऐकत नाही. भरत, बऱ्या बोल्याने आमच्या प्रेमाशी कबूल आहे का नाही एकच सांगा.
मासाहेब, एक वेळा काय मला हजार वेळा विचारलं, या ठिकाणी माझ्या रक्ताचा पात आणि मासाचा चिखल झाला तर माझ्या शब्दात बदल होणार नाही, कारण मला त्याची जाणीव आहे, तुमच्या हातच्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे. माझ्या रक्तात कदापि बेमानी होणार नाही. या ठिकाणी माझं शेवटचं वाक्य असेल, तुमच्या प्रेमाला मी कधीच होकार देणार नाही, नाही, नाही.
होकार देणार नाही. विचार करून बोलतोय ना, विचार करून बोलतोय का ना? बऱ्या बोल्याने माझ्या प्रेमाला कबूल आहे का नाही एकच सांगा.
मासाहेब, मरणाची भीती आम्हाला घालू नका, कारण जन्माला येतानाच आम्ही सांगती मरण घेऊन आलोय.
असं काय?
हो, मरण हे आमच्या पाचवीला पुजलेलं आहे, तेव्हा मरणाची भीती आम्हाला नाही.
असं हो का? नाही नाही ना? म्हणजे आमच्या प्रेमाला कबूल तुम्ही नाही.
नाही, नाही, नाही.
कोणी गेले तिकडं? हवालदार, धावा धावा धावा. अगो बाया.
पळे पळे. आई साहेबांकडे लांबडं बघितले का काय?
काय रे लांबडं बघितलं?
लांबडं नाव आईला सोसं नाही. काय बोललं? काय झालं?
अरे तसं नाही.
काय झालं लागलं?
अरे तू आलास, महाराज कुठे आहे?
होय, महाराज आलेच की.
कुठे? बोलू ना, बोलू नको, बोलू नको.
महाराज, महाराज, या आईला काय झालं? अपघात केलं का कपाळात?
काय रे आता म्हणजे काय बोलताय तुम्ही?
हो, काय अडचण आहे?
अरे तुला काय माहित आहे का?
मला माहित नाही म्हणून काय झालं
काय झालंय बघूया.
महाराज, महाराज,
काय झालं?
आईला काय झालं बा?
महाराज, तुम्ही पळाय गेला ना, मला कसं?
तुम्ही का भ्या घालले या? तुम्ही भ्या का घालले?
आईला काय झालं बा?
महाराज, तुम्ही सांगितलं होतं की नाही शिकारीला जाऊ नका, तरी तुम्ही गेला.
काय झालं सरकार? काय? हो,
बरं जावा, लवकर परत या, तरी पण आला नाही.
वेळ झाला राणी सरकार.
हो, दिवस मावळत आला तरी तुमचा पत्ता नाही, रात्र झाली तरी तुमचा पत्ता नाही, मध्यान रात्र झाली तरी तुमचा पत्ता नाही.
आईला किती
अहो वेळ झाला राणी सरकार.
का
आता
अहो दिवस कसा बी जातो पण रात जड जाते.
होय आय आय
जर जाता म्हणजे काय? अरे मला काय घडले मला सांगू दे ना.
सोबतीला कोण तर पाहिजे का नाही?
तुम्ही मला सांगा, आमच्या सेवेसाठी कुणाला ठेवलं होतं?
हा, अहो भरतला ठेवलं होतं का?
चूक केली, चूक केली तुम्ही.
काय झालं?
काय झालं?
काय केलं?
भरतनं काय केलं माहिती तुम्हाला?
काय काय केलं?
आमच्या सेवेसाठी ठेवलेला त्याचा फायदा घेतला त्यानं.
हा,
काय केलं
काय केलं
अहो तो मध्यरात्रीमध्ये रंगमाली आला.
मग? कुठं
भरत?
हो,
काय महाराज, काय आईला काही समजतं का नाही?
मध्यरात्री रंगरात्री?
भरत मुलगा मुलगा आईच्या महाली गेला मध्यरात्री म्हणून आईला राग आहे का?
हा,
मध्यरात्री गेला म्हणून.
अरे मध्यरात्री झाली योग्य आहे.
बघितलं तर तो मुलगा मध्यरात्री घरी गेला म्हणून त्याने काय लॉजवर जायचं होतं का?
कशाला झोप?
हा
अहो राणी सरकार,
हा मुलगा आईच्याच
तसे नाही हो,
अहो
आहे मग कसं आहे?
अहो तसे नाही, तुम्ही थांबा ना जरा.
जर थांबलं ए थांबले
आई,
हा,
अहो नुसता रंगमाली झाला नाही, आला की आला आणि पलंगावरती बसला.
मग अरे पलंगावरती ते बसला.
काय महाराज बोलताय तुम्ही?
का?
पलगाव बसला म्हणून आईला राग आहे का? आता विचार करा महाराज, मुलगा बाहेर नाही दमून भागून आला, काय झालं जात जाताना आईजवळ गप दिशी जाऊन पलगाव बसतोय. हा मग आईला त्याचा राग आहे का?
अरे पण मध्य,
मुलगा किती माथा होती आहे की मग कसं आहे?
तसे नाही, तुम्ही गप्प बसा.
तुम्ही का बाय उगाच बोंबलायला लागली.
अहो काय मला म्हणजे बरोबर आहे.
अहो एवढंच काही, बसला की बसला आणि माझा पदर धरला.
हा
अरे पदर किती धरला?
बरं मग पदर धरला म्हणून तुम्हाला वाईट वाटायचं काय का मग?
अरे मध्यरात्री येऊन पलंगावर बसून पदर धरला.
अहो मला सांगा महाराज, समजा आई मुलाला घेऊन बाजारात गेली, बरोबर का नाही?
हा हो बरोबर.
मग ते आईला काय करणार हातानं? आई मला हे घेऊन दे, आई मला ते घेऊन, आई लेकाने पदर धरला म्हणून हिला वाईट वाटायचं काय का मग?
हिला हिला मी कोण आहे?
मग काय काय
कोण आहे मी? मी कोण?
कोण आहे सांग?
राणी सरकार आहे का? आई कोण?
का होय?
कोण आहे रे तू सांग. काय म्हणाव?
अरे मध्यरात्री येऊन पलंगावर बसून पदर धरायचा म्हटलं.
माझा पदर धरला.
धरू द्या की मग, आय आहे मग मध्ये तर जागा शिल्लक ठेवू नका.
मध्ये मध्ये तोंड घालू नका, मध्ये मध्ये चमचा ढवळायचा प्रयत्न करू नका.
आला बसत नाही.
चुप. नालायक.
कुठला त्याला म्हणतो काय मदत करतो
कोणाला कोणाला म्हणतोस? एवढंच नाही, माझ्या छातीवरती हात ठेवून, माझ्या छातीवरती
हा,
हातून हातवलं मुलानं.
ह्यात काय झालं?
आयला बापाचं कर्तव्य मुलाने केलं.
मग त्याला कळायला पाहिजे होतं, मुलानं आईच्या छातीवर हात ठेवला, मग आईला एवढं वाईट वाटायचं काही कारण आहे का?
हात ठेवला रे. काय म्हणतोस तू?
हो, रोज तुम्ही ठेवता त्याचं काही नाही.
काय करणार सांगा बरं?
आईच्या छातीवर मुलानं हात ठेवलाय.
कसा बोलतोय, कसा बोलतोय?
मी सांगतो तुम्हाला, अंगाशी अंग भिडे लज्जा नसे तीळ भरी, दरीत गेला मासा त्यातून वस्तू निघे पांढरी.
आता हे काय काढलंस? हे काय काढलंस?
एवढं कळत नाही.
कसं?
एखादी माता लहान मुलाला जन्म देते, ती मूल जर रडायला लागलं तर ती माता त्याला थोबाडे देते का?
मग
असं पोटाशी समजायचा प्रयत्न पोटाशी धरते
त्याला समजावायचा प्रयत्न करणार हो.
हा बर
आणि पाजण्याचा प्रयत्न करते. मूल काय करतं, एक स्तन तोंडात धरतं आणि एका स्तनावर असा हात ठेवतं, कारण का मला खाऊचा पदार्थ करून नेऊ नये.
हा
आईचं पोट आणि मुलाचं पोट एक झालं, आईला तिची काय लाज आहे का? अंगाशी अंग भिडे लज्जा नसे तिळवरी, दरीत गेला मासा त्यातून वस्तू निघे पाणी.
हा
दरी म्हणजे मुलाचं तोंड, मासा म्हणजे आईचं स्तन, त्यातून वस्तू निघे पाणी म्हणजे स्तनाचं दूध कसं निघतं?
पांढरं.
मग ही का बोंबलते?
ही बोंबलत्या, ही बोंबलत्या. महाराज, मी निघून जाऊ,
तिकीट काढून देऊ.
मी डोकं फोडून घेऊ, मी आता काय करू?
दगड आणून देऊ,
हा भात खा दादा.
भात खायचा भात.
आई माझी टिंगल करता नालायक, हलकट, बेशरम, लाज वाटत नाही?
हा म्हणजे काय झालं?
अरे दरबारमध्ये रोज आमचंच खाऊन आमचीच निंदा.
आणि मग तुम्ही काय बोलता का?
काय तू कोण बोलणार मला?
म्हणजे
ते आमच्या आम्ही बघून घेऊ.
आज जाऊ दे,
तू कोण बोल?
काय
ए, जा रे.
ए ए ए, काय माये देखत काय चाललंय हे?
आज जाऊ दे की वाटलं.
बघा ना बोलण्याची पद्धत.
काय चाललंय तुम्हाला साधं कळत नाही काय चाललंय?
आम्ही सांगतो, मी सांगतो ना.
महाराज, एवढंच काही, पण त्यानं माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करत होता,
हा?
बलात्कार केला का करणार होता?
करत होता.
म्हणजे अण्णा नाही.
करत होता म्हणजे ही बलात्कार झालेला इकडे. तुम्ही बावरू नका, तुम्ही बावरू नका, ऐका माझं. आपल्याला
बलात्कार करण्याचा प्रयत्न.
बलात्कार केला आणि करणार होता.